जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Goltekdi market येथील कांदा बाजार दिनांक 11 आहागष्ट 2025 रोजीचे. आज पुणे APMCमध्ये एकूण 45 गाडी कांदा आवक झाली होती. 45 गाडी कांदा आवक व बाजारभाव फुल गोळे कांदे हे 160 ते 170 रुपये, 160 ते 170 रुपये या भावाने फुल गोळे कांद्यांना आज पुणे APMCमध्ये बाजारभाव पाहायला मिळाले. तर मीडियम कांदे 140 ते 160 रुपयापर्यंत विक्री झाली. गोलटा गोलटी कांदे 100 ते 130 रुपये, चिंगळी कांदे 40 ते 80 रुपयापर्यंत बाजारभाव होते. तर हलके डॅमेज कांदे 130 ते 145 रुपयापर्यंत बाजारभाव आज पुणे APMCमध्ये पाहायला मिळाले. एकंदरीतच 170 रुपये प्रति 10 किलो हा उच्चांकी जास्तीत जास्त बाजारभाव आज पुणे APMCमध्ये पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करत जा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे बाजारभाव, शेतीविषयी माहिती सर्व काही आपणास एकाच जागी भेटेल. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.